जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
सामाजिक बांधिलकीचं जिवंत आदर्श उदाहरण म्हणजे युवा नेते युवराज पाटील. स्वखर्चातून विद्युत खांब बसवून इजोली धनगरवाड्याचा प्रश्न लावला मार्गी. धनगर बांधवांसह सर्वत्र भरभरून कौतुक. शब्दापेक्षा कृतीवर विश्वास ठेवणारे, जनतेच्या अडचणींना स्वतःची अडचण मानणारे नेतृत्व म्हणजे करंजफेण येथील युवा नेते युवराज पाटील. इजोली धनगरवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर मध्यभागी असलेला धोकादायक विद्युत खांब हटवून स्वखर्चातून नवीन सिमेंटचा खांब बसवण्याचा त्यांनी घेतलेला निर्णय आज संपूर्ण परिसरात चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरला आहे. जांभळी कासारी न्यूजने बातमी दाखवल्यानंतर या प्रश्नाला गती मिळाली. मात्र फक्त पाठपुरावा न करता लोकांचे काम लवकर व्हायला पाहिजे या भावनेतून युवा नेते युवराज पाटील यांनी स्वतः खर्च उचलत हा खांब बसवून दाखवला. परिणामी ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रक तसेच सर्वसामान्य नागरिकांची वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचा कायमचा धोका टळला आहे. नेतृत्व म्हणजे आश्वासन नव्हे. युवराज पाटील यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले की नेतृत्व म्हणजे केवळ व्यासपीठावरून भाषण देणे नव्हे, तर गरजेच्या वेळी स्वतः पुढे येऊन प्रश्न सोडवणे. प्रशासनाची वाट न पाहता, कोणताही गाजावाजा न करता त्यांनी केलेली ही कृती सामाजिक बांधिलकीचे सर्वोत्तम उदाहरण असल्याची भावना ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. इजोली धनगरवाड्यातील धनगर बांधवांनी युवराज पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. आमचा ऊस फडात अडकलाय, रस्ता धोकादायक झालाय, ही आमची वेदना युवराज पाटील यांनी समजून घेतली. स्वतःच्या खिशातून खर्च करून त्यांनी जो न्याय दिला तो आम्ही कधीही विसरणार नाही, अशा भावना ग्रामस्थ बोलून दाखवत आहेत. युवक नेतृत्वातील सकारात्मक दिशा. आज अनेक ठिकाणी कामे निधी, श्रेय आणि प्रसिद्धीसाठी अडकतात. मात्र युवराज पाटील यांनी सामाजिक भान, तत्परता आणि संवेदनशीलता यांचा आदर्श घालून दिला आहे. त्यामुळेच ते केवळ युवा नेते न राहता लोकांच्या हृदयातील नेते ठरत आहेत. इजोली धनगरवाडा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांमध्ये समाधान पसरले असून असेच समाजासाठी झटणारे नेतृत्व पुढे यावे अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त होत आहे. पाटील यांचा हा उपक्रम केवळ खांब हलवणारा नाही, तर लोकांच्या मनात विश्वास रोवणारा ठरला आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी करंजपेनहून राम करले.